ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
भाजप कोण आहे भाजप?
अभिषेक मोहन गावडे उमेदवार आहे पंचायत समितीचे आणि जिल्हा परिषदचे ज्योती होसमणी.
भाजपच का?
भाजपच काम म्हणजे बुधगावला जेवढा काय विकास झालेला आहे तो आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून झालेला आहे. आणि त्यानंतर दुसरा जो काय आहे तो जिल्हा परिषदचे माजी सदस्य पप्पू डोंगरे, 15 वर्ष त्यांनी सदस्य असताना इथं भाजपमध्ये रस्ते आणि गटाची सगळी विकास कामं बुधगावात त्यांनीच केलेली आहे. आणि सुधीरदादा गाडगीळ स्थानिक आमदार जे तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत, त्यामुळे भाजपचं वारं जास्त आहे.
केलं तुमचे
रस्ते, गटारी आणि त्याच्यानंतर आता बऱ्याचशा आता सोलर प्लांटचे आता बुधगावात काम चालू होणार आहे. ते पण आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून, ग्रामपंचायतमध्ये पण सत्ता भाजपची आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या 16 वित्त आयोगाची पण कामं जवळजवळ 1 कोटी भराची आता रस्ते आणि गटारीची कामं चालूच आहेत. त्यामुळं कामाच्या बाबतीत म्हटलं तर भाजपचंच वार आहे.
आणि काँग्रेस कोण नाहीत ते? नाही.
काँग्रेस तसं आता कसं आहे, उमेदवार आहेत काँग्रेसचे, कारण खासदार गटातून त्यांनी, परंतु प्राबल्य बघितलं तर आता कोष्टी समाज म्हणा, लिंगायत समाज म्हणा, गोसावी समाज म्हणा, हा पूर्णपणे इतर समाज जे काय आहेत, मराठा समाज, तो जास्तीत जास्त भाजपच्या पाठीशी आहे.
विरोधात कोण आहे?
विरोधात आता शिवसेना आणि शिवसेना, भाजप आणि काँग्रेस असे तीन हे आहेत.
उमेदवार?
उमेदवार आता पांडुरंग तात्या म्हणून शिवसेनेचे आहेत आणि अनिल डुबल म्हणून हे काँग्रेसचे विरोधातले उमेदवार.
अहो सांगा की कोण येणार?
कोण येणार ते तर सांगा. हा?
कोण?
कोण? कोणाकडे? कुठल्या पक्षात? शिवसेना. शिवसेनाच का? शिवसेनाच का? का?
येईल असं वाटतंय, वातावरण पण दिसतंय.
काय कामं केली?
बरेच कामं केले पण पहिल्यांदा ग्रामपंचायत सदस्य एकनाथ शिंदे.
बोला. ज्येष्ठ नागरिक बोला. बोला. मतदान केलंय ना? मतदान
बोला की जरा.
हो काका, मतदान केलाय ना? या, या. हा.
मोहन माने बोलतोय मी.
हा.
आमच्या वार्डातून पिके जाते त्यांनी मताधिक्याने निवडून येणार हे मी खात्रीने सांगतो आणि आमचाच गुलाल लागणार हे नक्की.
शिवसेना. कुठले शिवसेना? शिंदे.
शिंदे एकनाथ.
लाडकी बहीण.
लाडकी बहीण, लाडकी बहिणीचा विजय असो.
दुसरं बोला नाही.
बोला बोला.
काय नाही, सध्या तर भाजपचंच वारा आहे. बऱ्यापैकी कामं ही भाजप पक्षानं चांगली केलेली आहेत. आमचे 15 वर्ष झाले जे हे होते पप्पू डोंगरे, जे जिल्हा परिषद सदस्य 15 वर्ष होते, त्यानंतर सुद्धा आता आमचे उमेदवार ज्योतिताई होसमने आणि आपला अभिषेक गावडे दोन्ही मतांनी निवडून येतील ही गॅरंटी आहे.
तुम्ही बोला की.
तर भाजप येणार, त्यात काय वाद नाही. कारण आता बुधगावात बघायला गेलं तर पूर्ण सगळा विकास भाजपनेच केलाय. दुसऱ्या कोण काही विकास केला नाही, काय नाही. सगळ्याची रस्त्याची कामं, गटारी असू दे, सगळं असू दे, सगळं काय असेल ते भाजपने केलं. याच्या आधी कोण काँग्रेस सत्ता होती, कोण काय सो केलं नाही. ग्रामपंचायत काँग्रेस सत्ता होती, कोण काय सो केलं नाही. जसं सुधीर गाडगीळ इथं 15, आता दोन वेळा तिसऱ्यांदा आमदार आल्यात, सगळी कामं भाजपनेच केल्यात. आणि आता पण जी उमेदवार उभारल्यात त्यांनी लय आधीपासून सत्तेत होती, तर काय कामं काही केलं नाहीत. आता भाजपनं युवा उमेदवाराला संधी दिल्या, अभिषेक गावडे यांनी 100% निवडून येणार आणि त्यामुळे काय भाजपचाच विजय होणार. आता खासदार झाल्यात काँग्रेसचं, तरी सुद्धा काय बुधगावात त्यांनी काय कधी काय येणं नाही, जाणं नाही, काय नाही. कोण काय कामं करत नाही, काँग्रेस काय काम करत नाही, कोणच काम करत नाही. भाजपने विकास केलाय. माधवनगरवर पण सगळं भाजपनेच केलंय, बुधगाव पण भाजपने केलंय. त्यामुळं काय गुलाल तर फिक्स भाजपचाच आहे. जसा आमदार गेला तसा झाला जल्लोष, तसाच बुधगावात भाजपचा पण जल्लोष होणार.